फेसबुक फ्रेंड महिलेने पंचावन्न लाखांना गंडा घातल्याने कृषी अधिकाऱ्याची आत्महत्या. नाशिकच्या त्रिमूर्ती चौक परिसरात राहणाऱ्या प्रशांत पाटील यांची गळफास घेत त्यांनी संपवलं जीवन. फेसबुक तसेच ईमेलद्वारे हाफको ऑइलच्या व्यवसायाचे दाखवले होते आमिष. प्रशांत पाटील हे सध्या पालघर जिल्ह्यातील जव्हार पंचायत समितीमध्ये कृषी अधिकारी म्हणून कार्यरत होते. प्रशांत पाटील यांनी तीस तोळे दागिने विकत कर्जाने घेतली होती रक्कम. प्रशांत पाटील यांच्या पत्नीच्या तक्रारीनंतर सायबर पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. प्रशांत पाटील यांच्यासह अनेकांची अशा प्रकारे ऑइल व्यवसायाच्या नावाखाली फसवणूक झाल्याची माहिती. फेसबुकवर ओळख झालेल्या महिलेने हाफको ऑइल स्वस्तात खरेदी करून महागात विक्रीचे आमिष दाखवून कृषी अधिकाऱ्याला तब्बल पंचावन्न लाख एकोणऐंशी हजार रुपयांना गंडवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आणि या प्रकरणी कृषी अधिकाऱ्याच्या पत्नीने नाशिक शहर सायबर पोलीस ठाण्यात दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी फिर्याद दाखल केली. सायबर पोलिसांनी फेसबुक I D धारक एक अनोळखी महिला विरोधात आणि रक्कम वर्ग करण्यासाठी बँक खाते उपलब्ध करून देणारे खातेदारांवर गुन्हा दाखल केला आहे. प्रशांत साहेबराव पाटील असे मृत कृषी अधिकाऱ्याचं नाव आहे. तक्रारदार महिलेचे पती प्रशांत पाटील यांच्याशी फेसबुकच्या माध्यमातून एका महिलेनं संपर्क साधला. तिने पाटील यांना हायको ऑइलचा व्यवसाय करण्याचे आमिष दाखवले. तिच्यावर विश्वास ठेवून प्रशांत पाटील आणि त्यांच्या तीन मित्रांनी एकूण पंचावन्न लाख एकोणऐंशी हजार तीनशे रुपये विविध बँक खात्यावर जमा केले. मात्र संशयित महिलेने कोणताही प्रतिसाद दिला नाही. प्रशांत पाटील यांनी डिसेंबरमध्ये ते दोन हजार तेवीसमध्ये फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट आली. संशयित महिलेने प्रशांत पाटील यांना ऑइल व्यवसायाची माहिती दिली. पाटील यांना ऑइल स्वस्त दराने खरेदी करून जादा दराने विक्री करण्याची माहिती दिली आणि याबाबत सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी माहिती दिली.
आमच्याकडे नाशिकचे एक रहिवासी आणि कृषी अधिकारी असलेले प्रशांत पाटील व त्यांच्या सौभाग्यवती आमच्याकडे तक्रार घेऊन आल्या होत्या की त्यांची छप्पन लाखांची फसवणूक झालेली आहे. त्याप्रमाणे आम्ही त्यांची पोर्टलवर तक्रार दाखल केली, त्यांचा अर्ज दाखल केला आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असतानाच दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्यांच्या राहत्या घरी विषारी औषध घेऊन आत्महत्या केलेली आहे. त्यांची तक्रार थोडक्यात अशी आहे की त्यांना पद्मा व्ही चिट्टे या बनावट फेसबुक I D कडून एक फ्रेंड रिक्वेस्ट आली. ती फ्रेंड रिक्वेस्ट त्यांनी स्वीकारली. त्यामध्ये त्या महिलेने हप्को ऑइल खरेदी करण्याचं त्यांना सांगितलं आणि ते महाग म्हणजे मोठ्या दराने आम्ही परदेशामध्ये त्याचं परदेशात पाठवू असं त्यांना सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी सुरुवातीला एक लाख एकोणसाठ हजाराचं ऑइल खरेदी केलं होतं. ते खरेदी केलं म्हणजे फक्त त्या कंपनीच्या बँक खात्या बँक खात्यामध्ये पैसे वर्ग केले. ऍक्च्युली त्यांना ते ऑइल आलेलं नव्हतं. त्यानंतर हे म्हटलं की त्या महिलेने अजून सांगितलं की तुम्ही आणखी ऑइल परचेस करा, कारण एवढे छोटे ऑर्डर घेता येत नाही, मोठे ऑर्डर घ्या.
तर हे म्हटले माझ्याकडे आता रक्कम शिल्लक नाहीये. मग त्या महिलेने सांगितलं की तुम्हाला मी एक कुरिअर पाठवते आहे, त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फॉरेन करन्सी असणार आहे, मोबाईल असणार, इतर सामान असणार आहे, तर ते तुम्ही सोडून घ्या त्यामुळे आणि मग तुम्ही इंडियन करन्सी करून परत मग हे ऑइल परचेस करा. यांनी त्यावर विश्वास ठेवला आणि ते पार्सल पाठवण्यासाठी त्या महिलेने वारंवार काही ना काही बहाणे देत राहिली, काही ना काही कारण सांगत राहिली, वेगवेगळ्या कारणांसाठी पैसे मागवत राहिली आणि असे मागवता मागवता डिसेंबर दोन हजार तेवीस पासून ते आता गेल्या दोन महिन्यापर्यंत त्यांनी जवळजवळ छप्पन्न लाख रुपये विविध बँक खात्यामध्ये वर्ग केलेले आहेत. आणि त्यानंतर ज्यावेळी हे म्हटलं की ते पार्सल पाठवा नाही तर पैसे तरी पाठवा, आणि मग त्यावेळी आरबीआयचं काहीतरी बनावट नाव सांगून तुमचं पार्सल येत आहे, तुमचं पार्सल भेटणार आहे, प्रोसेसिंग चालू आहे, त्याची फॉरेन्सिक सायन्स कडून त्या नोटांची तपासणी चालू आहे, असे काहीतरी कारण सांगत राहिले. आणि यातली बहुत बहुतांश रक्कम, यातली खूप मोठी रक्कम या प्रशांत पाटील यांनी कर्जाऊ घेतली होती, मित्रांकडून कर्जाऊ घेतलेली आहे, सोनं नाणं मोडलेलं आहे. आणि मग ते तणावामध्ये आले की आता पैसे आपल्याला भेटत नाहीयेत आणि पार्सलही भेटत नाही, आणि त्या तणावामध्ये येऊन त्यांनी आत्महत्या केलेली आहे. तर आम्ही त्यांच्या तक्रारीवरून त्यांना आत्महत्येला प्रवृत्त केलं म्हणून ते पद्मावी चिकटे चिकटे या फेसबुक I D धारकाविरुद्ध, त्याचप्रमाणे त्यांना व्हॉट्सअपवर संदेशांची देवाणघेवाण करणाऱ्या लोकांविरुद्ध, त्याचप्रमाणे त्यांना त्यांचे पैसे वर्ग करण्यासाठी बँक खाते उपलब्ध करून देणाऱ्या व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्याचा तपास चालू आहे. तर मी सर्व नाग नाशिकच्या नागरिकांना, रहिवाशांना कळकळीची विनंती करतो की कृपा करून मोबाईलवर आलेल्या अनोळखी व्यक्तीकडून आलेल्या फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारू नका, अनोळखी व्यक्तीकडून आलेले व्हिडिओ कॉल स्वीकारू नका, अनोळखी व्यक्तीकडून आलेले कॉल देखील तुम्ही स्वीकारू नका. आणि मोबाईलवर दिलेलं कुठलंही आमिष असो किंवा कुठलीही तुम्हाला मोठ्या रकमेचा परतावा याबाबत आश्वासन असेल त्यावर विश्वास ठेवू नका. शेअर ट्रेडिंग मध्ये सध्या खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे. तर शेअर ट्रेडिंग मध्ये देखील मी मी नागरिकांना एक सल्ला देईल, सूचना देईल की तुम्ही ते स्थानिक बँकामध्ये जाऊन त्या बँक कर्मचाऱ्यांकडून किंवा स्थानिक जे शेअर मार्केटचा व्यवसाय करतात त्या लोकांकडून तुम्ही शेअरमध्ये गुंतवणूक करा. व्हॉट्सअपवर कुणाच्याही समाविष्ट होऊ नका, नंबर एक. नंबर दोन, त्यांनी पाठवलेल्या ऍपमध्ये ऍप डाउनलोड करून कुठल्याही बँक खात्यामध्ये पैसे पाठवू नका, नाहीतर ते फक्त व्हर्च्युअली त्या ऍपमध्ये तुमची रक्कम दिसते, गुंतवणुकीची रक्कम दिसते, तुमच्या झालेला नफा दिसतो, पण ती सारी आभासी रक्कम आहे. ती रक्कम कधीही तुमच्या खात्यामध्ये येत नाही आणि तुमची मोठ्या प्रमाणावर फसवणूक होती. त्यांची रक्कम जी आहे अनेक बँक खात्यामध्ये गेलेली आहे. साधारण आठ ते दहा बँक खाते आहेत, ते वेगवेगळ्या राज्यातले आहेत.
तर ते सर्व आम्ही आता बँक खाते शोधू. त्यानंतर आता हे फेसबुक I D वरून actually Facebook I D create करण्यासाठी, तयार करण्यासाठी कुठला मोबाईल नंबर, कुठला ईमेल वापरलेला आहे, असा शोध घेत घेत पुढे आम्ही जाऊ.
संशयित महिलेनं सीता एंटरप्राइजेस कंपनीचे पाच लिटर ऑइल कोटेशन दिले. त्याची रक्कम नऊ लाख पंच्याऐंशी हजार रुपये असल्याचं प्रशांत पाटील यांना म्हट सांगितलं. सीता एंटरप्राइजेस कंपनीचे एक्सपर्ट सॅम्पल तपासणीसाठी नाशिकला येतील. त्यासाठी महिलेनं पाटील यांना सॅम्पल विकत घेण्यास भाग पाडले. त्यानंतर पाटील यांनी त्यांना वेळोवेळी पैसे दिले, मात्र त्यांची फसवणूक झाल्याचं समजताच त्यांनी नैराश्यातून आत्महत्या केली. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.